नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी? चला बघूयात. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय भाव पातळी बघणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या आठ दिवसांपूर्वी जो सोयाबीनचा बाजार भाव हा सी बॉट वरती साडे अकरा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास होता, आता त्याच्यामध्ये सुधारणा होत असून बाजार भाव पातळी ही बारा डॉलर प्रति बुशेलच्या दिशेनं आगेकूच करत आहे. याचा अर्थ जागतिक सोयाबीनच्या बाजारामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजार भावाला आधार मिळताना दिसत आहे. या आधारामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देशामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी जी सोयाबीनची विक्री वाढली होती, आता ही सोयाबीनची विक्री सातत्यानं कमी होत आहे. यामुळे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात येत्या काही आठवड्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. या शक्यतेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची भाव पातळी चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये दोनशे रुपयांची सुधारणा होऊन जर जुलै महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. या तेजीमध्ये आपण सोयाबीनची विक्री करायलाच पाहिजे, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही.
तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.